नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohit Wankhede's Kitchenवर. चला आज असे वेगळे असे डोसे करूया, खूप हेल्दी आणि पौष्टिक डोसे. इथे मी ज्वारी घेतलेली आहे एक वाटी, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे सोल डाळ, आणि अर्धी वाटी मुगाची म्हणजे टपरासहित डाळ घेतलेली आहे, एक वाटी पोहा घेतलेला आहे आणि थोडीशी धने घेतलेले आहेत. याला आपल्याला भिजत घालायचं आहे. तुम्ही प्रमाण तुम्हाला जास्त लागत असेल तर जास्तसुद्धा घेऊ शकता. आणि खूप छान असे डोसे होते तर याचे. याला आपल्याला 6 ते 7 तास अशी भिजू घालायचे आहेत. थोडेसे मेथी टाकायचे आहे त्याच्यामध्ये आणि याला 6 ते 7 तास असं भिजू द्यायचं आहे. नंतर छान याची बारीक अशी मिक्सरला पेस्ट लावून घ्यायची आहे, बारीक अशी वाटून घ्यायची याची, पूर्णपणे याला वाटून घ्यायचं आहे बारीक. याच्यामध्ये दुसरं काय टाकायचं नाही आपल्याला, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि डोश्याचा तवा ठेवायचा, त्याच्यावर हे थोडं थोडं बॅटर टाकून छान असा गोल करून घ्यायचा आहे. अगदी झटपट होते आणि खरपूस छान असा जाळीदार डोसा होते. तुम्ही मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकता. आणि एक साईड झाला केला लगेच पलटून घ्यायचं, खायला पण खमंग. आणि तुम्हाला हे जर तिखट करायचे असले त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट ते टाकायचं, खूप छान लागते ते लाल तिखट ते टाकले की. पण हे फिक्केच बनवले मी आणि सांबारसोबत रेडी आहे इथं. बघू शकता खूप छान असे जाळीदार पौष्टिक डोसे झालेले आहेत. कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.